उंबार्ली गाव कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्राच्या अंतर्गत येते, वार्ड क्रमांक एकशे सतरा. शासनाने जी व्यवस्था करायला पाहिजे होती की एवढे मोठे मोठे गृहसंकुल आमच्या बाजूला झाले आणि लोकांना व्यवस्थाच नाही विसर्जनाची. मग इथल्या आमच्या स्थानिक ग्रामस्थांनी असा विचार केला की आपण स्वखर्चाने आणि सर्व मिळून आपण व्यवस्था करूया आणि सर्व ग्रामस्थ मिळून हा रस्ता थोडा लेवल केला, विसर्जन करायला हे व्यवस्थित सपाटीकरण करून छोटी जागा पेले. तरी पण आम्ही काल महापालिकेशी संपर्क साधला, पण त्यांच्याकडनं काही एवढा काही चांगला रिस्पॉन्स आला नाही. आमची अशी विनंती आहे की शासनाला की जे सत्तावीस गावं घेतली तुम्ही आतमध्ये आणि सगळा कारभार चालवले, पण ह्या गोष्टी कोण बघेल? हे सगळं दुर्लक्षित होत चाललेलं आहेत. कारण एवढे मोठे मोठे गृहसंकुल आमच्या शेजारी आले, त्यांची व्यवस्था कुठे असणार आहे? हा सर्व ग्रामस्थांचा शासनाला असा एक प्रश्नच आहे की ह्या गोष्टीकडे पण तुम्ही लक्ष घालून हा प्रश्न जटिल होत चाललेला सोडवा. कारण गणपती बाप्पा आपले आराध्य दैवत आणि कुठेतरी विसर्जन करणं हा काही आपल्या धर्मात किंवा आपल्याला शोभत नाही. त्यामुळे आमच्या ग्रामस्थांच्या वतीने काही ज्या अशा मोकळ्या जागा आहेत तिथे ह्या लोकांना व्यवस्था करण्यात देण्यात यावी अशी शासनाला आम्ही विनंती करतो. महापालिकेचा ढिसाळ कारभार की त्यांना आम्ही किती फोन केले, ॲक्च्युली त्यांचं काम आहे, पण आता काय लोकांची सुरक्षेचे बघायची झाली तर स्वतः गाव उतरलेलं आहे की बाबा लोकांची सुरक्षितता पाहिजे. आता महापालिका नाही करत हा दुर्भाग्य आहे.
ओके.
Uh, मैं रहता हूँ पलावा लेकशोर ग्रीन्स में, सो I am रहीवासी over here and so ये मेरा सेलेक्ट सेकेंड ईयर है. तो गांव का ये जो परिसर में हम लोग गणपति का विसर्जन करते हैं, तो सुविधा गांव वाले ने बहुत अच्छा किया है. तो ऐसे हम लोग एक्सपेक्ट करते हैं ताकि एक पलावा सोसाइटी के अंदर भी ऐसा कुछ है ना, uh, ऐसा कुछ कॉमन टब या बड़ा सा ऐसा कुछ होना चाहिए जिसमें ना हर एक सोसाइटी के लोगों का गणपति जो है वो फेस्टिव सीजन में अ, आप विसर्जन कर सकते हो और फिर वो जो पानी है वो आप कहीं पर जाके डाल सकते हो अच्छे से और उसका थोड़ा अच्छा सुविधा होना चाहिए. तो ये रिक्वेस्ट है ऐसा अ, पलावा और all the other societies, they should come together and form certain you know बहुत बढ़िया लग रहा है और ये बहुत अच्छा नेचुरल वातावरण में हम लोग जो कर रहे हैं.
आप
So it is you know you are connected to the nature. So big thank you to all the you know जो गांव के, उंबरली गांव के जो भी रहवासी है यहाँ पर, जो उन लोगों ने किया है काम, बहुत बढ़िया है. आसपास में डेफिनेटली एक्सपेक्टेड है कि पलावा में भी ऐसा कुछ होना चाहिए, लेकिन अभी जो फैसिलिटी यहाँ पर उंबरली गांव में दिया गया है, बहुत अच्छा है. तो बहुत बहुत धन्यवाद उंबरली गांव के लोगों को.
What's your good name, sir?
Rangan, Rangan.
Okay okay.
Thank you.